काल देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मंत्रिमंडळ विस्तारात अनेक इच्छुकांच्या पदरी निराशा आली आहे. यावेळी पुरंदर हवेलीचे आमदार, शिंदेच्या शिवसेनेचे नेते आमदार विजय शिवतारे यांनी मंत्रिपद न मिळाल्यामुळे आपली नाराजी बोलून दाखवली आहे.
शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐन वेळेला तुमचं नाव.
मला मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न झाल्यामुळे नाराजी शंभर टक्के.
पुढची भूमिका काय असेल?
नाही नाही शेवटपर्यंत नाव होतं, अचानक कट झालं, त्यामुळे नाराजी निश्चित आहे. आणि त्याच्या पाठीमागची जी कारणमीमांसा मी थोडीशी जी पाहिली ती अशी दिसते की आता महाराष्ट्रामध्ये जे कर्तृत्व, काम याच्यावर जे काही चालायचं त्याच्याऐवजी आता विभाग प्रांत चालायचे, विभाग चालायचे, विभागवार प्रतिनिधित्व द्यायचे. आता आपण बिहारकडे चाललोय.
समन्वयांचा काही अभाव होता असं वाटतं का महायुतीमध्ये?
भाऊ भाऊ तीन तीन पक्ष जे आहेत त्या तीन पक्षांच्या समन्वय नसल्यामुळे काय भविष्य दिसतंय?
आता आता आपण बिहारकडे चाललोय. बिहार जे काही आज अनडेव्हलप्ड आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण जातीयवादावरचं संपूर्ण राजकारण. आपण सगळे मिळून तिकडेच चाललेलो आहोत,
तुम्ही मोठं स्टेटमेंट करताय की महाराष्ट्र
बापू बापू तीन पक्षांचं राजकारण कुठे नेतंय देशाला आणि राज्याला असं वाटतं?
बिहारकडे बिहारकडे चाललो आपण.
सर, समन्वय नाही का?
शिंदे सोबत सर चर्चा केली का काय?
तिन्ही नेत्यांमध्ये समन्वय नाही.
तिन्ही समन्वय आहे का महायुतीमध्ये?
मला एवढंच कळतंय, हे बिहारकडे चाललं राज्य.
म्हणून मंत्रीपद हुकलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही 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 तर नाही, मला मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी. माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे, माझ्या मतदारसंघातली कामं, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे.
हा
दुःख एवढं आहे की आम्ही महाराष्ट्र चाललाय कुठे?
हा शेवट.
तुम्हाला विभागीय नेतृत्व देत दिली जायची, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत महाराष्ट्र आम्ही इतका पुढे नेला होता.
हा
आपली आपण कुठेतरी रिव्हर्स चाललोय, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललोय.
असं का वाटतंय की बिहार होतोय, आपला महाराष्ट्राचा बिहार होतोय, असं का वाटतंय तुम्हाला?
बिहारच्या बाजूने का चाललं? म्हणजे काय अशा घटना घडल्या की तुम्हाला वाटतंय की बिहारच्या हिंदुत्व वाटतंय, काय काय विषय
तुम्ही आता ते तुम्ही पत्रकार, तुम्हाला नाही नाही हिंदुत्व अजिबात नाही. हिंदुत्व जातीयवादीपणा जो चाललाय तो धोकादायक आहे.
जातीयवादी?
सर, तुमची पुढची भूमिका आहे, पुढची भूमिका काय सर तुमची?
सर, तुमचं शेवटपर्यंत नाव होतं अगदी
अडीच
पुढची भूमिका काय?
काय बोल,
चर्चा केली
वर्षानंतर मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा आहे का?
अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला.
शिंदेशी काय चर्चा झाली?
माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
सर, एकनाथ शिंदेमध्ये राग, थेट प्रश्न सर.
नाही का असं आहे ना, ते ठीक आहे, आता ते कोणाचं नाव घेण्याची गरज नाही, परंतु एक सौजन्य काहीतरी एक हे असायला हवं. कोणी कार्यकर्ते कोणी किंवा कोणी गुलाम नाही आहे ना कोणी.
म्हणजे साधी तुमची चर्चा पण नाही केली हे सगळं व्हायच्या.
नाही ते ठीक आहे, आता जाऊ दे, चला. मेरी नाराजगी मंत्री के लिए नहीं है, मेरी नाराजगी जिस ढंग से मंत्रिमंडल हो रहा है ना, और रिप्रेजेंटेशन कैपेसिटी किसकी क्या है, राज्य को कौन आगे लेके जा सकता है, कौन अच्छा काम कर सकता है, उससे नाराजी मंत्रिपदाबद्दल नाही, परंतु दुःख आणि थोडी भीती जी आहे की महाराष्ट्र इतका प्रगत महाराष्ट्र तो झ- झाला, त्याचं कारण कर्तृत्ववान लोकांना संधी देत पुढे जात असतात.
जताएंगे पार्टी का? हाँ हाँ
आजची अगोदरचा प्रांत, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशा प्रकारचं प्रांताच्या लोकांना नि- नि- कारण तिथले विशेष प्र- जे काही इश्यूज असतात ते त्या स्थानिक आमदारांना माहीत असतात आणि म्हणून रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व तशा प्रकारे दिलं जायचं जेणेकरून सर्वांगीण महाराष्ट्राचा विकास व्हावा. आताचं चित्र वेगळं आहे, आज चित्र वेगळं आहे, आज सगळं कोणी नाही नाही कोण करते असं नाही, संपूर्ण काय निवडून आलेले एवढे आमदार असताना सुद्धा जर निव्वळ याच्यावर हा नाही
चित्र का वेगळं आहे? मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री म्हणतात सर्वसमावेशक मंत्रिमंडळ आहे.
नाही नाही सर्वसमावेशक म्हणजे काय ते मी आता बोलणार आहे त्यांच्याशी. शंभर पक्षावरती नाराज नाही, मला मंत्रीपद मिळालं म्हणून मी नाराज अजिबात नाही.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अख्ख्या पुणे जिल्ह्याला जर.